तुमचं?
दिनेश दशरथ घुले.
काय काम करताय तुम्ही?
मी घोडेगाव विविधकारी सोसायटी व्हाईस चेअरमनपदी आहे.
गाव कुठलं तुमचं?
धोंडमाळ.
धोंडमाळ शिंदेवाडी.
हां, धोंडमाळ शिंदेवाडी, घुलेवाडी.
घुलेवाडी का? बरं, काय परिस्थिती एकंदर, काय कोणाला पोषक वातावरण आहे?
राष्ट्रवादी पक्षाला एकदम पोषक वातावरण आहे.
म्हणजे पोषक म्हणजे वरवर का लोकांच्या अंतकरणातून बोलता?
लोकांच्या अंतकरणातून, कारण कैलासबुवा काळे यांनी समाजासाठी भरपूर कामं केली ना. साहेबांच्या निधीतून आज आमच्या धोंडमाळ घुलेवाडी असून रस्त्यासाठी 25 लाख रुपयाचा निधी टाकलेला आहे. स्मशानभूमीसाठी जवळ 10.5 लाखाचा निधीचं काम चालू आहे. परत धोंडमाळमध्ये पण काही भरपूर रस्त्याची, काही शेडची अशी भरपूर कामं साहेबांच्या माध्यमातून झाली. त्यामुळे धोंडमाळ घुलेवाडी हे संपूर्ण का राष्ट्रवादीच्याच मागे आहे.
मग एकंदर आता जे समोरचे उमेदवार आहेत तर त्यांनी सांगितलं का विकास कामं आम्ही भरपूर केले आहे आणि जास्त करून आता विकास कामं करण्यासाठीच अजूनही थोडी आम्हाला मदत पाहिजे. मग असं त्यांचं मत आहे का विकास कामं त्यांनी केली, तुम्ही तर सत्ताधारी, मग काय परिस्थिती आहे?
आमच्या गावामधलं एक उदाहरण सांगतो, कारण वैयक्तिक लोकांनी कामं पिऊन ब्लॉक बसवलेत, काहींनी समजा सौर दिवे बसवलेत. आज समोरचा उमेदवार ही स्वतःच्या पुस्तकेमध्ये छापून दाखवतो का ही मी केलं. याच्यावरून लोकांमध्ये कळायला आलं याच्यात खरं किती आणि खोटं किती, हे लोकांना आता कळालेलं आहे.
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, म्हणजे लोकांनी स्वतः काय केलेलं आहे?
स्वतः वैयक्तिक कामं केली त्यांच्या पुस्तकेमध्ये आलेली आहे.
कुठल्या गावची ती?
धोंडमाळ शिंदेवाडीमधली.
हां, मग तुम्ही हे 100% खात्रीपूर्वक सांगू शकता?
हा, खात्रीपूर्वक सांगू शकतो.
हां, म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे का तुम्ही स्वतः तुमची कामं केली आहेत ते समोरचे श्रेय घेतात?
हा.
पण ते काय तथ्य नाही त्याच्यामध्ये?
तथ्य नाही त्याच्यामध्ये.
बरं, एकंदर हा जो जिल्हा परिषद गट आहे तर एकंदर आता बा नारोडीपासून चालू होतोय, घोडेगाव, शिंदेवाडी असा खाली इकडं पठराव जातो. तर जे मंगलताई हुले आहेत जिल्हा परिषदला आता राष्ट्रवादीच्या, त्या नारोडीच्या लोकनियुक्त सरपंच आहेत, त्यांनी 8-9 कोटी रुपयाची कामं नारोडीमध्ये प्रॉपर केली आहे. आणि मग असा जर उमेदवार मिळाला आहे तर त्यांना मोठं कामाचं तुम्हाला म्हणजे भविष्यात तुम्हाला आणखीन कामं करण्याची संधी वाटते का?
भरपूर, कारण कसं आहे, त्यांनी आज स्वतःच्या गावामध्ये सरपंच असताना जवळजवळ 6-7 कोटीची कामं केली आणि त्यांना अनुभव आहे. त्याच्यामुळं ते आज जिल्हा परिषद असल्यानंतर ते भरपूर निधी आणू शकतात.
आणि जे उमेदवार आहेत पंचायत समिती घोडेगाव गणातले कैलास बोकाळे, हे अनुभवी उमेदवार आहेत, प्रशासनातला त्यांना अनुभव आहे, स्वतः सभापती होते, जिल्हा परिषद सदस्य होते, त्याचा फायदा या मतदारसंघासाठी अजून होऊ शकतो का?
कैलास बोकाळे. भरपूर होणार आहे, कारण कैलास बुवा हे कायम अहोरात्र हे समाजासाठी झटत राहतात. सभापती असताना, जिल्हा परिषद पदी असताना, पंचायत समिती त्यांनी भरपूर गावाचा विकास केलेला आहे. त्यामुळं आज लोक कोणत्याही जातीची, कोणत्याही पंथाची लोक आणि कोणत्याही आज पक्षाची लोक ही कैलास बुवांच्याच मागे उभी आहेत.
उभे आहेत.
नाव तुमचं?
विनायक बाजीराव काळे.
कुठलं गाव?
काळेवाडी दरकेवाडी.
बरं, काय काळेवाडी दरेकरवाडीचं काय ठरलंय?
काळेवाडी दरकेवाडीचं ठरलंय दोन्ही मतं घड्याळाला.
कारण उमेदवार तुमचेच विरोधी जे उमेदवार आहेत ते कुठले, तिथलेच आहेत ना?
विरोधी उमेदवार जिल्हा परिषदचे हे आमच्या काळेवाडी दरेकरवाडी ग्रामपंचायतमधले हद्दीतीलच आहे, त्यामुळं असं काही नाही. नामदार साहेबांची विकास कामं ही त्यांच्यापेक्षाही किंचितभर जास्तच आहेत. त्यामुळं काळेवाडी दरकवाडी ग्रुप गावरवाडी या ग्रामपंचायतमधील सर्व मतदार बंधू भगिनी ज्ञात आहे की विकासालाच मतं द्यावं. दोन्ही मतं ही घड्याळालाच होणार आहे आणि जास्तीत जास्त मताधिक्य हे काळेवाडी दरकवाडीमध्ये मिळेल.
कोण उमेदवार आहे तुमचे?
हा, दोन्ही उमेदवार.
कोण आहे उमेदवार तुमचे? उमेदवार कोण आहेत राष्ट्रवादीचे इथं?
राष्ट्रवादीचे मंगलताई नवनाथ शेठ हुले.
जिल्हा परिषद.
जिल्हा परिषदला. पंचायत समितीला माननीय कैलासभाऊ काळे हे आमचे उमेदवार आहेत.
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, जरी आमचा तिथला स्थानिक समोरचा उमेदवार आहे पण त्यापेक्षाही बी जे राष्ट्रवादीचे उमेदवार दिलेत त्यांना मतदान जास्त होईल असा तुमचा दावा आहे?
हो.
मग आता तुम्ही एक वास्तव सांगा, म्हणजे एक कार्यकर्ता राष्ट्रवादीचा म्हणून नका, पण एकंदर मतदारसंघात काय परिस्थिती आहे?
कुठल्या पेठ घोडेगाव मतदारसंघात?
हो हो, तुमच्या जिल्हा परिषद गटात.
जिल्हा परिषद गटात नामदार वळसे पाटील साहेबांनी केलेली विकास कामे, काय कैलासभाऊ काळे यांचा संपर्क, एकदा जिल्हा परिषद सदस्य, एकदा पंचायत समिती सदस्य, सभापती म्हणून भावांनी केलेली कामं, त्यांचा दांडगा संपर्क या बळावर आणि त्याला म्हाडाचे अध्यक्ष माजी खासदार आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांचं असलेलं पाठबळ, यामुळे हा गट राष्ट्रवादीच्या ताब्यात येईल यात काही शंका नाही.
नाही. मग आता बराच वेळा काय होतंय, कार्यकर्ते राष्ट्रवादीचे जास्त ह्या मतदारसंघात सुद्धा, मग त्यांचा समन्वय आहे का प्रचारात, का काही गटबाजी दिसते?
हो हो, पूर्ण समन्वय. उलट येथून मागं जेवढा नव्हता तेवढा त्याच्यापेक्षा म्हणजे 100% राष्ट्रवादीच्या घोडेगाव गणामध्ये काय पूर्ण राष्ट्रवादी एक संध आहे, त्याबाबत असं कुठलाही हे नाही.
बऱ्याच वेळा काय होतं, आता समजा आढळराव पाटील नव्याने राष्ट्रवादीत आलेत, त्यांच्या समर्थक आणि वळसे पाटलांचे समर्थक असा समन्वय नसल्याचा एकंदर चित्र आहे, त्यामध्ये काय तथ्य आहे का?
अजिबात नाही. आमच्या घोडेगावमध्ये शिवाजीदादांचे जे सहकारी आहेत, माननीय तुकाराम काळे असतील, राजाभाऊ काळे असतील, मिलिंद काळे असतील, अमोल काळे असतील, असे सगळे त्यांचे सहकारी हे कैलासबाबांच्या खांद्याला खांदा लावून रोज प्रचार करतात, त्यामुळे असं काही नाही आहे.
एकंदर हा जिल्हा परिषद गट आढळरावांचा बालेकिल्ला मानला जातो, म्हणजे लांडेवाडी ज्या बाजूला असेल त्याच बाजूला विजयाची पताका फडकवली जाते, परंतु यावेळेस लांडेवाडीमध्येच आढळरावांच्या बालेकिल्ल्यातच एक उमेदवार, समोरचा एक उमेदवार त्यांनी टाकला, त्याच्यामुळं मतविभागणीमुळे या मतदारसंघात काही धोका होण्याची शक्यता वाटते का?
नाही, अजिबात नाही. त्यांनी पंचायत समितीला लांडेवाडीला जरी उमेदवार दिला असेल तरी जिल्हा परिषदचे जे उमेदवार आहेत आहे आमचे मंगलताई नवनाथ शेठ हुले यांचं माहेर हे लांडेवाडी आहे.
त्यामुळं असं काही होणार नाही. लांडेवाडीतसुद्धा गेल्या वेळेस जेवढं म्हणजे दादा सांगतील, माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील त्यांना सांगतील त्यांनाच मताधिक्य लांडेवाडीत मिळेल.
मिळेल ना? म्हणजे तसं काय तुम्हाला वाटतं, धोका वाटत नाही काय तसा?
नाही. आणि दुसरं असं का जे आमचे पेठगणातील जे संजय पवळे आहेत ते सुद्धा कार्यक्षम उमेदवार आहे आणि पठारावरील दुसरा तुल्यबळ उमेदवार नसल्यामुळे वरच्या भागातील सुद्धा मते ही एक हाती घड्याळाला पडणार आहेत, त्यात काही शंकाच नाही.
काय नाव तुमचं?
माझं नाव ज्ञानेश्वर काळे, मला माऊली सर या नावाने ओळखतात.
काय परिस्थिती घोडेगाव जिल्हा परिषद गटाची?
घोडेगाव जिल्हा परिषद गटाची अतिशय उत्तम परिस्थिती आहे. अगदी खेडोपाड्यातून ग्रामीण भागातील असणारे लोक जी आहेत ती अगदी या घड्याळाच्याच पाठीमागे आहेत.
तुम्ही कार्यकर्ते म्हणून बोलता का मतदार म्हणून बोलताय?
मतदार म्हणून बोलतो.
वास्तव काय परिस्थिती आहे, कसं जरा प्रचार यंत्रणा अवघड पडते असं काय वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, प्रचार यंत्रणा बिलकुल अवघड नाही. काय काय आलं आहे की नेते मंडळींनी जवळजवळ 4 फेऱ्या झालेल्या आहेत आतापर्यंत. हे दुःखद घटना घडण्यापर्यंत आतापर्यंत 4 फेऱ्या झालेल्या आहेत त्या प्रचाराच्या. कैलासबुवांची वैयक्तिक, त्याच्या अगोदरची एक, त्यानंतर 2, अशा 4 फेऱ्या एकूण झालेल्या आहेत प्रचाराच्या.
मग काय प्रतिसाद कसा वाटतो?
प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. प्रतिसाद लोक उघड उघड बोलतात की हा जो माणूस आहे अतिशय चांगला माणूस आहे.
कोण?
कैलासबुवा काळे जे आहेत हे कुठेही काही रुपया खाणार नाहीत आणि कामं उत्तम प्रकारचे कामं करून घेतात. वैशिष्ट्य त्यांचं असं लोकच म्हणतात की हा माणूस असा आहे, ना खाऊंगा ना की दुसरे को खाने दूंगा, अच्छा काम करूंगा, असं त्यांचं एक वैशिष्ट्य आहे.
आणि ज्या जिल्हा परिषद सदस्यासाठी ज्या मंगलताई हुले आहेत त्यांचं काय, त्यांच्याबाबत काय वाटतं?
त्यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर लांडेवाडी आणि घोडेगाव, त्याचप्रमाणे असणारे नारोडी या भागातून त्यांना अतिशय चांगला प्रतिसाद आहे. त्या परिसरातील असणारे ज्या माता भगिनी आहेत, महिला आहेत, त्याही उत्तम प्रकारे त्यांना प्रतिसाद देणारे आहेत, मतदान करणार आहेत त्यांना.
समोरचे उमेदवार करता म्हणतात का आम्ही भरपूर विकास केला आहे आणि विकासासाठी फारसं ठेवलंच नाही, पण मग ही राष्ट्रवादीची धावाधाव कशासाठी आहे?
अहो, विकास ही प्रक्रिया कायमस्वरूपी आहे, निरंतर चालणारी प्रक्रिया आहे विकास ही प्रक्रिया. हा कुणी एकट्याने हा विकास केलेला नाही. हा विकास जो आहे आमदारांच्या माध्यमातून झालेला आहे, त्याचप्रमाणे खासदारांच्या निधीतून झालेला आहे. हा विकास काय वैयक्तिक कुणी एकट्याने केलेला नाही.
मग ते तर म्हणतात मी केलं आहे संपूर्ण काम.
लोडिंग पार्टी जी असते, जे रोलिंग पार्टी जी आहे ती रोलिंग पार्टीचा विकास मोठ्या प्रमाणावरती विकासाचा रथ पुढे चालवत असते.
त्यांच्या बोलण्यात आलं का मी करोडो रुपयाची, समजा विरोधी उमेदवार जे आहेत करोडो रुपयाची कामं मार्गी लावलेत, नळपाणी पुरवठा योजना केल्यात, एवढी कामं केलेली आहेत आणि इथं आता काम करण्यासाठी काहीच नाही, त्यामुळं आता काही दावादाव कशासाठी करतात राष्ट्रवादीवाले?
करोडो रुपयाचे काम, विकास मी मगाशी सांगितलं की विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, ती न थांबणारी. विकास हा होतच राहतो. धावाधाव नव्हे तर आम्हाला अधिकाधिक विकास करायचा आहे.
अधिक ही पुढे जायचं आहे, अजूनही पुढचे जे व्हिजन आहेत हे व्हिजन पूर्ण करायचे आहेत, म्हणून हे धावाधाव चाललेली आहे.
आता राष्ट्रवादीचं काय होतं बराच वेळा का राष्ट्रवादीचे पदाधिकारी मतदारांमध्ये मिक्सअप होत नाही, जरा हायफाय प्रपोर्शनल, हायफाय राहणीमान किंवा ठराविक लोकांमध्येचे असं लोकांचा आरोप आहे.
हाय प्रोफाईल
काय मत आहे तुमचं?
बिलकुल नाही. आमचे जे आहेत नेते अगदी ग्राउंड लेवलला असणारे नेते, फार ठाकर असो, कोणत्याही समाजाचा माणूस असो, त्याच्या प्रत्येक कार्यक्रमाला सुखदुःखामध्ये सहभागी होणारे आहेत. कोणत्याही कार्यक्रमात सुखदुःखात यात्रा असो सगळ्यामध्ये सहभागी होणार आहेत आणि विचारपूस करतात. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या माणसाची विचारपूस करतात, त्याला ते पाठपुरावा झाला की नाही, कार्यकर्त्यांमार्फत ते विचारतात किंवा त्या पाठपुरावा झाला की नाही, इथपर्यंत आमच्या नेत्यांचं कार्य आहे.
आणि आता सध्या म्हणजे जे तुमचे दोन उमेदवार आहे राष्ट्रवादीचे, एक मंगलताई हुले जिल्हा परिषदसाठी आणि पंचायत समितीसाठी कैलास काळे आहेत, तर दोन्ही उमेदवारांच्या बरोबर तुम्ही फिरताय, गावोगाव जाताय, तर कसा प्रतिसाद आहे?
हो. हो हो.
काय लोकांची काही गाराणी आहेत का? अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, काय वाटतंय?
प्रलंबित प्रश्नच नाहीत. सांगायचं वैशिष्ट्य असं की जे जे प्रश्न बुवांपर्यंत आलेले आहेत ते बुवांनी वळसे पाटलांच्या माध्यमातून मार्गी लावलेले आहेत. कोणताही प्रश्न असो, मग तो अगदी रस्त्याचा असो, लाईटचा असो, आणि बुवांचा असं एकदा हाती घेऊ ते तडीस नेऊ अशा प्रकारचा त्यांचा स्वभाव असल्यामुळं लोकांना माहिती आहे प्रश्न बुवांकडे घेऊन गेलं की बुवा तो प्रश्न सोडवतातच. त्यामुळं तसं काही नाही आहे, बुवा प्रश्न सोडवतातच.